1995मध्ये महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच युतीचं शासन आलं आणि त्या शासनामध्ये स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे हे उपमुख्यमंत्री बनले. त्याच्यानंतरच्या एक 5-6 महिन्याच्या काळामध्ये मी गोपीनाथराव मुंडे साहेबांशी चर्चा करून त्यांच्यासोबत भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतला आणि 95 ते 2008 या कालावधीचा विचार केला तर अनेक जिल्हा अंतर्गत निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका, लोकसभेच्या निवडणुका आम्ही एकत्रित लढवल्या. सहकार क्षेत्रामध्ये सुद्धा अंबेजोगाई सहकारी साखर कारखाना हा गोपीनाथराव मुंडे आणि मी एकत्रित लढून तो ताब्यात घेतला. अशा म्हणजे ह्या 13-14 वर्षाचा राजकीय त्यांचं माझं अगदी जवळचं नातं राहिलेलं आहे. त्यांचा एक विश्वासू सहकारी म्हणून काम करण्याची मला संधी मिळाली आणि निश्चितपणानं त्यामुळंच जो काही आजचा एक दुर्दैवी वाद छगनराव भुजबळांनी या ठिकाणी एक नवीन वाद निर्माण केला, ते आले कशासाठी होते ते तर बाजूलाच राहिलं, पण गोपीनाथरावचे खरे वारसदार कोण आहेत हे त्यांनी जाहीर करून टाकलं. आता तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की 2009ची निवडणूक पंकजाताईंनी गोपीनाथरावचा वारसदार म्हणून या जिल्ह्यामध्ये लढवली. भारतीय जनता पक्षाच्या आमदार म्हणून 5 वर्ष त्यांनी विधानसभेमध्ये काम केलं. आता 2008मध्येच कोण वारसदार याचा निर्णय गोपीनाथरावनी घेतला होता आणि त्याच्या आधीसुद्धा अनेक वेळेला वैयक्तिक बोलताना जेव्हा आमच्या चर्चा व्हायच्या किंवा साहेब आता पुढं राजकारणामध्ये काय होणार आहे, तर त्यांनी अगदी स्पष्टपणाने मला वेळोवेळी सांगितलेलं आहे की पंकजाताईच ह्या माझ्या वारसदार आहेत. ते जाहीर करण्याच्या आधी 2-3 वर्ष आमची चर्चा होत होती, त्यावेळेस सुद्धा त्यांनी अगदी कुठलेही म्हणजे वेळ न लावता एका मिनिटामध्ये पंकजाताईचं नाव त्यांनी घेतलं. त्या अर्थी त्यांच्या कुटुंबामध्ये गोपीनाथरावच्या वारस म्हणून पंकजाताईच निश्चितपणानं त्यांच्या मनामध्ये आणि ह्याच्यामध्ये होत्या, याच्याबद्दल दुमत असायचं कारण नाही. आणि स्वतः गोपीनाथरावनी त्यांच्या हयातीत पंकजाताईंना वारसदार म्हणून निवडलेलं आहे, त्याच्यामुळं आता तो प्रश्न निर्माण करण्याचा काही प्रश्न आहे असं मला वाटत नाही. त्याविरुद्ध जर बघितलं तर धनंजय मुंडे जरी माझ्या पक्षात असले तरी त्यांनी शेवटी आज गोपीनाथराव मुंडे यांना सोडून एक वेगळी राजकीय भूमिका घेतली किंवा घ्यावी लागली त्यांना असं म्हणू आपण, पण ती त्यांनी घेतलेली आहे. त्याच्यामुळं आता गोपीनाथरावच्या वारसदार कोण हा नव्यानं वाद उकरून त्याला चर्चा द्यायची, फोडणी द्यायची काही गरज नव्हती. भुजबळ साहेबांनी उगीचच यामध्ये मला वाटतं की स्वतःचं मत नोंदवलेलं आहे. ते त्यांनी नोंदवलं नसतं तर अतिशय चांगलं झालं असतं, असं माझं वैयक्तिक मत आहे.
तर महाराष्ट्रातलं राजकारण सध्या करायला पाहिलं गेलं तर काका आणि पुतण्या असंच आहे. पुतण्या वारसदार होऊ शकत नाही काय महाराष्ट्रात?
असं आजपर्यंतच्या अनुभवावरून दिसतंय, म्हणजे सगळ्याच पक्षात ही गोष्ट आहे. पण माझ्या घरात माझा पुतण्या वारसदारच आहे माझा, ते मी आताच जाहीर करतो, सुमत असायचं कारण नाही.
5 वर्षापूर्वी तुम्ही जाहीर केलं होतं पुतण्या वारस,
मी जाहीर केलं होतं, परंतु ऐन वेळेस अनेकांनी मला या ठिकाणी सांगायचे की अनेकांनी मला सांगितलं की तुमची उमेदवारी असेल तर आम्ही तुम्हाला मदत करू. त्यांनी मदत केली नाही केली हा वेगळा गोष्ट आहे, परंतु शेवटी असं संभ्रमाचं वातावरणामध्ये मला तो शेवटी निर्णय घ्यावा लागला. मी तो घेतला आहे, मान्य. माझं वारसदार आधी जाहीर करणं हीच चूक होती. ऐन वेळेस जर उमेदवारी दिली असती तरी काही फरक पडत नव्हता, परंतु एक लोकांचा आणि कार्यकर्त्यांचा एक सकारात्मक विचार व्हावा या दृष्टिकोनातून मी ते निर्णय घेतला होता. आता पुढंसुद्धा तो त्या निर्णयावर मी ठाम आहे.
राजकीय वारसदार.